नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. lagnanatar hoilch prem या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता पार्थचे आईवडील त्याला विचारू लागतात, बघ म्हणजे तुला जर मुलगी पसंत नसेल तर उगाचच आम्ही कशाला घाई करायचं ना, जाऊ दे ग चल, त्याला काही मुलगी पसंत नाहीये. तर लगेचच पार्थ आईबाबांना अडवतो, म्हणजे असं नाहीये. तर तेव्हा ते म्हणतात, नक्की सांग बाबा, उगाच आम्ही म्हणावं म्हणून तू लग्न नको करायला. तर मात्र आता पार्थ लाजतो आणि तो लग्नासाठी होकार देतो. इकडे मात्र त्याचे बाबा आईला म्हणू लागतात, चला चला लवकर, आता तुम्ही सासूबाई नक्की होणार. आणि असं म्हणून ते दोघेही तिथनं आनंदाने बाहेर पडतात. इकडे मात्र पार्थ खूपच खुश होतो. दुसरीकडे आता पार्थचे वडील आता नंदिनीच्या घरी जातात आणि त्यांना बघून घरातले सगळेजण खूपच खुश होतात. आणि त्यानंतर आता नंदिनीचे बाबासुद्धा तिच्या आईला आवाज देतात, अगं ये बघ कोण आला आहे बाहेर. तेव्हा त्यांना बघून मात्र तिलाही फार आनंद होतो आणि ती पाणी घेऊन येते. त्यानंतर ते विचारू लागतात, काय रे आज घर फार शांत आहे, मुली कुठे दिसत नाही. तेव्हा तो म्हणतो, मुली जरा बाहेर गेल्या आहे. त्यानंतर मात्र आता आज कसं काय येणं केलं असं विचारल्यावर तो सांगू लागतो, कालच्या पार्टीमध्ये आम्ही तुझ्या मुलीला बघितलं आणि खूप दिवसापासून आम्ही पार्थसाठी मुलगी बघतच होतो, पण तुमची लेक ही आम्हाला सून म्हणून पसंत आहे आणि तशीच मुलगी आम्हाला आमच्या घरी पाहिजे होती सून म्हणून, त्यामुळे मी हे स्थळ घेऊन आलेलो आहे. आणि हे ऐकून आता दोघांनाही खूप आनंद होतो. त्यामुळे ते पुढे म्हणू लागतात की खरंच काय सांगतो आहेस तू, आम्हाला पण खूप आनंद झालेला आहे. त्यानंतर मात्र आता ते सांगू लागतात की मी पार्थशी पण बोललो आणि पार्थचा सुद्धा या लग्नाला होकार आहे, त्यामुळे मी लगेचच वेळ न घालवता इथं आलो आहे. आता आनंदाच्या भरामध्ये मात्र तो त्याच्या हातात हात देतो, परंतु त्याला घडलेला सगळा भूतकाळ आठवतो की वसुंधराने कसं काय त्याला अपराधी ठरवलं होतं, त्यामुळे तो त्याचा हात काढून घेतो आणि तेव्हा काय झालं विचारताच तो सांगू लागतो, तुला तर माहिती आहे ना आपला भूतकाळ. तेव्हा मात्र आता तो म्हणतो, हे बघ वसुताईचा तुझ्याबद्दल जो काही गैरसमज झाला आहे तो कधी ना कधी जाईल, त्याकडे लक्ष देऊ नको. लगेचच त्याची आई म्हणती, पण कसं आहे ना भाऊजी, उद्या नंदिनी तुमच्या घरात येणार, मग त्यांनी त्या कारणावरून तिला जाच केला तर? तर तेव्हा तिचे वडील सुद्धा म्हणू लागतात, हो बरोबर आहे, कारण वसुताई तुझ्यासोबतच राहते, त्यामुळे हा प्रश्न आहेच. तेव्हा मात्र पार्थचे वडील सांगू लागतात, तुम्ही काळजी करू नका, तुम्ही जेवढं नंदिनीला इथं खुश ठेवलं ना त्यापेक्षा सुद्धा आम्ही जास्त तिला आमच्या घरामध्ये खुश ठेवू, तुम्ही काळजीच करू नका, आम्ही तिला आमची मुलगी म्हणून आमच्या घरामध्ये ठेवू. इकडे मात्र आता येतो म्हणून तो सांगत असतो, तेवढ्यातच नंदिनीची आई म्हणते, थांबा भाऊजी, निदान साखर तरी घेऊन जा. म्हणून ती साखर आणायला जाते. त्यावर मात्र साखर दिल्यावर आता ते म्हणू लागतात की आम्ही सुद्धा नंदिनीशी बोलून लवकरच कळवतो. दुसरीकडे आता नंदिनीच्या वडिलांना भूतकाळ आठवू लागतो की वसूच्या नवऱ्यावर फोनवर बोलणं झालं होतं, तर तेव्हा मात्र ते फोनवर बोलत असतात की तू कशाला जातो आहे तिथे, आणि अचानक त्याचा खून झालेला असतो. आणि आता वसुताई मात्र आता सगळ्या नवऱ्याच्या खुनाचा आरोप मात्र आणि सगळा तुझ्यामुळे झाला आहे हे मात्र ती बोलत असते. कायद्याने जरी तुला सोडलं असेल तरी मी तुला आयुष्यात माफ करणार नाही आणि मी तुला सोडणार नाही, तू कधीही सुखी राहणार नाही असं ती त्याला बोलत असते. दुसरीकडे मात्र आता पार्थ आणि नंदिनी रेस्टॉरंटमध्ये भेटतात तेव्हा ती विचारू लागतात की तुम्ही का एवढं अर्जंटली मला बोलवलं? तेव्हा तो म्हणतो की मला बोलायचं होतं. तर ती सांगू लागते बोला ना. पण अचानक तिच्या आईचा फोन येतो तेव्हा तो म्हणतो फोन घ्या, म्हणजे आई सांगतीलच ना तुम्हाला. तर तेव्हा तिला आश्चर्य वाटतं. त्यानंतर मात्र ती फोन उचलते आणि फोनवर आई सांगू लागते की तू कुठे आहे? तर ती म्हणते बाहेर आहे. तेव्हा ती म्हणते घरी ये, जरा बोलायचं आहे. तर मात्र नंदिनी म्हणते पण झालंय काय? ती म्हणते तू हातातलं सगळं टाकून घरी ये, पण टेन्शन घेण्याचं गरज नाही, चांगलीच बातमी आहे. त्यानंतर ती फोन ठेवते आणि काय म्हणाले आई असं पार्थ विचारतो. तेव्हा ती म्हणते माहीत नाही, आज सगळ्यांनाच मला अर्जंटली बोलवायचं आहे, पण कोणाला काही सांगायचंच नाहीये मला. तर तेव्हा पार्थ म्हणतो मग तुम्ही जा ना आता घरी आणि त्या सांगतील, मला माहिती आहे. तेव्हा ती म्हणते म्हणजे तुम्हाला सांगायचंच नाही का तुम्ही मला इथे का बोलवलं? तर तेव्हा पार्थ म्हणतो नाही, आई सांगतील तुम्हाला असं म्हणून आता ठीक आहे असं म्हणताच नंदिनी तिथून निघून जाते. इकडे पार्थ मात्र खुशच होतो की आता नंदिनीच्या लक्षात येईल घरी काय घडतं आहे ते. दुसरीकडे नंदिनीचे आई-बाबा एकमेकांशी बोलत असतात की खरंच या लग्नामुळे आपण खूपच सुखी होणार आहोत आणि आपल्या मुलीला उत्तम वर भेटलेला आहे असं त्यांचं बोलणं सुरू असतं. इतक्यातच तिथे नंदिनी पोहोचते आणि काय झालं आई बाबा, तुम्ही अगदी तातडीने बोलून घेतलं, म्हणजे टेन्शनचं काही काम तर नाही ना? तेव्हा ते म्हणू लागतात अगं काळजी करण्याचं काही काम नाही, अगदी आनंदाची बातमी आहे, चांगलंच होणार आहे म्हणून तुला बोलवलेलं आहे. तेव्हा मात्र ते तिला ये बस बोलायचं आहे म्हणून म्हणतात. तेव्हा ती म्हणते आई बाबा मला आता टेन्शन येतं आहे. तेव्हा तिचे बाबा सांगू लागतात तुला माझा मित्र माहिती आहे ना? तर ती होकार देते. त्यावर ते सांगू लागतात अगं ते घरी आले होते आणि त्यांनी तुझ्यासाठी पार्थ देशमुखचं स्थळ आणलेलं आहे. हे ऐकून मात्र तिला फारच आश्चर्य वाटतं. तेव्हा ती म्हणू लागते पण बाबा एका भेटीमध्ये त्यांनी कसं काय मला ओळखलं? तर तेव्हा ते म्हणता हे बघ, लहानपणापासून का होईना त्यांनी तुम्हाला ओझरतं असं वाढताना बघितलेलं आहे, त्यामुळे तुमचा स्वभाव त्यांना माहिती आहे. तर तेव्हा ती म्हणते पण तरीही बाबा मला असं वाटतं की काही घाई तर नाही होत ना? तर तेव्हा ते म्हणतात का तुला हे स्थळ मान्य नाही का? तेव्हा ती म्हणते अजिबात असं नाहीये, मला माहिती आहे आई-वडील आपल्या मुलांसाठी जे करतात ते योग्यच करतात, त्यामुळे माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे आणि तुम्ही जे कराल ते माझ्यासाठी योग्यच असणार आहे याची खात्री मला आहे. तेव्हा मात्र आता पार्थ तुला खरंच आवडतो ना असं तिचे आईवडील विचारू लागतात आणि आता मात्र ती लग्नासाठी होकार देते आणि तुम्ही जे म्हणाल ते मी करायला तयार आहे असं म्हणून ती आईबाबांचं मन जिंकते. इकडे मात्र तिचे आईवडील म्हणतात की आम्हाला खात्री होती तू नक्कीच आमच्या शब्दाबाहेर जाणार नाही आणि हा मुलगा तुझ्यासाठी अगदी योग्य आहे आणि तू या घरामध्ये खूप सुखी राहशील असे तिचे आईवडील म्हणतात.
इतक्यात मात्र तिचे आईवडील तिचे खूप लाड करत असतात. तेवढ्यात तिथे काव्य आणि आरुषी पोचतात आणि काय चाललं आहे हे, आम्ही दोघी इथे काय नुसतं घरामध्ये असतो आणि तुम्ही सगळे लाड फक्त ताईचेच करत असतात. तेव्हा मात्र आता सगळेजण खूप हसू लागतात. तर आता या दोघीजणी खूप नौटंकी आहे म्हणून नंदिनी म्हणू लागते. तेव्हा मात्र त्या म्हणतात, बरोबरच आहे, आमच्या वाटेचं प्रेम पण जर ताईलाच मिळणार असेल तर आम्ही उपोषणाला बसू. तर तिचे बाबा म्हणतात, हो बसा मग उपोषणाला. आणि मग त्या दोघी अजूनच चिडतात. त्यावर मात्र आता बघा आम्ही पुन्हा उपोषणाला बसल्यावर मग काय बोलू नका. तर आता सगळेजण अजूनच हसू लागतात. त्यावर मात्र काव्य आणि आरुषी विचारतात, पण हे सगळं जे चाललं आहे त्यामागचं कोणी कारण तरी सांगेल का? म्हणजे आज अचानक एवढे ताईचे लाड का सुरू आहे ते तरी सांगा. तेव्हा मात्र घरातले सगळेजण अजूनच हसतात आणि खुश होतात. तेव्हा मात्र तिचे बाबा म्हणतात, सांगतो, तुमच्या ताईचं आता लग्न ठरत आहे. आणि हे ऐकून मात्र दोघीजणी खूपच खुश होतात. तेव्हा मात्र काव्या विचारू लागते, पण मुलगा कोण आहे? त्यानंतर मात्र आता जेव्हा काव्याचे वडील सांगू लागतात की पार्थ देशमुख माझ्या मित्राचा मुलगा. आणि हे ऐकल्यावर मात्र आता सगळ्यांना तर खूपच आनंद होतो, परंतु काव्याला मात्र वेगळाच आनंद असतो आणि ती मनाशी म्हणते, चला अगदी योग्य घरामध्ये ताईचं लग्न ठरतं आहे आणि योग्य मुलाशी पण ठरतं आहे, तिच्यासाठी तर मी आनंदी आहेच, पण आता त्याच घरामध्ये मी सुद्धा काही दिवसांनी लग्न करून जाणार आहे. आणि हे म्हणून ती खूपच खुश होते आणि सगळेजण घरामध्ये अगदी आनंद साजरा करू लागतात. दुसरीकडे मात्र आरुषी म्हणते, चला आता मला माझी स्वतंत्र रूम भेटेल. आणि असं म्हटल्यावर तिला तिची आई फटके देते आणि म्हणते, हिचं काहीतरी वेगळंच असतं. तर ती म्हणते, मश्करी करते आहे गं, पण ताई मला खरंच तुझ्यासाठी खूपच आनंद झाला आहे बरं का. आणि असं म्हणून सगळेजण पुन्हा एकमेकांकडे हसून बघतात. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता काव्या जीवाला सांगते की माझ्या बहिणीचं आणि तुझ्या भावाचं लग्न ठरतं आहे. आणि हे ऐकून मात्र जीवाला सुद्धा खूपच आनंद होतो. तो म्हणतो, म्हणजे आता आपली लाईन क्लिअर का? तर तेव्हा काव्या लाजून हो म्हणते आणि दोघं सुद्धा खूपच खुश असतात. इकडे मात्र रम्या पार्थचा फोटो घेऊन हातामध्ये उभी असते आणि बोलत असते. तेवढ्यात मात्र तिथे वसू येते आणि जोरातच तिच्या हातातनं फोटो खेचून घेते आणि पार्थचा फोटो बघताच ती विचारू लागते, काय गं तू पार्थच्या प्रेमात पडली आहे का? तेव्हा मात्र घाबरत घाबरतच रम्या होकार देते. आणि पुढे आता वसू म्हणू लागते की आपल्या घराण्याची पद्धतच आहे की भावाला मुलगी द्यायची आहे, त्यामुळे आता तू काळजी करू नको, मी लगेचच जाऊन तुझ्यासाठी पार्थचा आता हात मागणार आहे. आणि असं म्हटल्यावर रम्यासुद्धा खूपच खुश होते आणि आता ती पार्थ आणि रम्याच्या लग्नासाठी तिच्या भावाशी बोलण्याचा निर्णय घेते. दुसरीकडे मात्र पार्थ आणि नंदिनी पुन्हा एकदा रेस्टॉरंटमध्ये भेटतात. तेव्हा मात्र आपल्या पॅरेंट्सनी आपलं लग्न ठरवलं आहे असं ते दोघे बोलू लागतात. तेव्हा मात्र पुढे काय होणार आहे असं अर्धवट बोलण्यावरच लगेच नंदिनी म्हणते, काय झालं तुम्हाला, म्हणजे आईवडिलांनी ठरवलेलं लग्न मान्य नाही का? तर लगेचच पार्थ म्हणतो की नाही, असं काही नाहीये, मला तर खरं तुम्ही पसंत.
असं अर्धच वाक्य बोलतो आणि तेवढ्यात नंदिनी त्याच्याकडे हसून बघते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.